नमस्कार. लग्ना अगोदरचे जीवन, लग्नानंतरचे जीवन हा विषय आपण बघत आहोत. या विषयाचे सविस्तर विश्लेषण करत आहोत. लग्ना अगोदरचे जीवन, लग्नानंतरचे जीवन याच्यात काय फरक आहे हे आपण पाहूया. लग्ना अगोदरचे जीवन हे मनसोक्त असते, बिनफिकिरीचं असते, आनंदाचे असते, मजेचे असते, स्वतंत्र असते, मन मानेल तसे असते, मनाप्रमाणे असते, मनाप्रमाणे जगायचे असते, मनाप्रमाणे वागायचे असते, हवे ते करायचे असते, पाहिजे ते करायचे असते. कारण लग्ना अगोदर कोणतंही टेन्शन नसतं, कोणतंही चिंता नसते, फिकीर नसते, तमा नसते, कमवायची तेवढी काही फिकीर नसते, कोणतं बंधन नसते, कोणाचं आपल्यावर बंधन नसते. आपण स्वतंत्र असतो, आपण मुक्त असतो, आपण स्वच्छंदी असतो, आपण मन मानेल तसं जीवन जगू शकतो. आपल्याला हवे तसं, पाहिजे तसं जगता येतं. आपल्या इच्छा आकांक्षा आपल्या पूर्ण करता येतात. आपल्याला जे करायचं आहे ते आपण करू शकतो. कारण याला कशानं कोणाचंही बंधन नसतं, कारण आपण स्वतंत्र असतो. आपण स्वतंत्र असतो. आपल्या इच्छेप्रमाणे आपल्याला करता येतं आणि जे आपल्याला पाहिजे आहे, ज्या मार्गाकडे वळायचं आहे ते आपण करू शकतो. लग्ना अगोदर जीवन बंधनमुक्त असतं, स्वच्छंदी असतं, लहरीप्रमाणे असतं, छान छान असतं, मजेदार असतं, रंगतदार असतं, सुंदर सुंदर असतं. लग्ना अगोदरच्या जीवनात कोणताही ताण नसतो, कोणती फिकीर नसते, कोणतीही तमा नसते. म्हणून लग्ना अगोदर जीवन हे खूप सुंदर असतं, खूप छान असतं, मजेदार असतं. कोणती कटकट नसते, कोणती किरकिर नसते, कोणती कर्कशा नसते, तंटा नसतो, काहीच नसतो. त्यामुळे आपलं जीवन हे रंगीबेरंगी असते, छान असते, मजेदार असते. परंतु लग्नानंतरचे जीवन मात्र हे पूर्ण कटकटीने भरलेले असतं, दगदगीने भरलेले असतं, असंख्य अडचणीने भरलेले असतं, समस्यांनी भरलेले असतं. कारण लग्नानंतर आपली मुक्तता समाप्त होते, आपलं स्वातंत्र्य समाप्त होते, आपण बंधनात अडकतो, आपण एका बंधनात अडकतो.
आपल्यावर बंधने लादली जातात, आपल्या स्वातंत्र्य मर्यादा येते. मग आपल्याला मन मानेल तसे जगता येत नाही, मनसोक्त जगता येत नाही. आपल्या इच्छा आकांक्षावर मर्यादा येते, आपल्या अनेक गोष्टीवर मर्यादा येते. तसेच आपल्याला कटकट येते, अडचण येते. अनेक कटकटीने, दगदगीने, ताणाने आपले जीवन भरलेलं असतं. लग्नानंतर जीवन हे खूप चिंताजनक असते, कारण एक मागे कटकट लागलेली असते. आपल्याला हवे तसे पाहिजे तसे जगता येत नाही, हवे तसे पाहिजे तसे करता येत नाही, बंधनमुक्त जगता येत नाही. एका गोष्टीत आपण अडकून बसतो, एका विवाहाच्या जाळ्यात, एका बंधनाच्या जाळ्यात आपण अडकून बसतो. म्हणून आपलं सर्व स्वतंत्र हिरावलं जातं. कारण लग्नानंतर आपल्यावर एक जबाबदारी येते, एक जबाबदारी येऊन ठेपलेली असते. आपल्या कमाई करावी लागते, आपल्या परिवाराला जगवण्यासाठी, लेकराबाळांना जगवण्यासाठी आपल्याला कमाई करावी लागते. या परिवाराला सोडून जाता येत नाही, या परिवाराला सोडून राहता येत नाही, आपल्या मनमर्जीप्रमाणे जगता येत नाही. म्हणून लग्नानंतरच्या जीवनात सर्व कटकटी असतात, सर्व भारा भानगडी असतात, करकरी असतात. आणा आणा ठेवा ठेवा, आणा आणा कितीच आणा, या सर्व बारा भानगडी असतात. लग्नानंतर जीवन हे कटकटी जीवन असतं, कारण लग्नानंतरच्या जीवनामध्ये स्वतंत्र राहत नाही, मनसोक्तपणा राहत नाही आणि आपल्याला एक मर्यादा लागते. अशा प्रकारे लग्नानंतर जीवन आणि लग्ना अगोदर जीवन याच फरक असतो. लग्ना अगोदर आपलं जीवन म्हणजे एक लहरीप्रमाणे असते, एक सुंदर एका सुंदर लहरीप्रमाणे असते, हवेप्रमाणे असते, मजेदार असते, भव्य दिव्य असते.
उंच भरारी घेणारे असते. परंतु लग्नानंतर मात्र आपली उंच भरारी निघून जाते. आपल्याला आपल्या लहरीप्रमाणे जगता येत नाही, आपल्या मनाप्रमाणे जगता येत नाही. लग्नानंतर आपण एका संसारात अडकून बसतो. <clears throat> लग्नानंतर आपले एक संसार याकडे लक्ष द्यावं लागतं. या संसारात, या वैवाहिक जीवनात आपण अडकून पडतो आणि या वैवाहिक जीवनात अडकून पडल्यामुळे आपल्या इच्छा आकांक्षा आपल्या पूर्ण करता येत नाही. आपल्या इच्छा आकांक्षेवर मर्यादा येते. आपल्या इच्छा आकांक्षेची राख होते. आपल्या ध्येय स्वप्नाची राख होते. म्हणून लग्नानंतर आपल्या पाहिजे ते करता येत नाही, हवे ते करता येत नाही. कारण आपल्या परिवाराकडे लक्ष द्यावे लागते, संसाराकडे लक्ष द्यावे लागते. या संसाराकडे, या परिवाराकडे दुर्लक्ष करता येत नाही. कारण आपल्यावर जबाबदारी येऊन ठेपलेली असते. आपल्याला कर्तव्य, जबाबदारी याचं पालन करावे लागते. आणि त्यानंतर मात्र एक टेन्शनच निर्माण होते. कारण परिवार सोडून आपल्या कुठं जाता येत नाही, काही करता येत नाही. आपल्या भावना, आपल्या इच्छा, आकांक्षा आपल्या माराव्या लागतात. आपण किती जरी ठरवलेली स्वप्न असतील, ध्येय असतील, तरी आपल्या ते पूर्ण करता येत नाही. असं लग्नानंतरचं जीवन असतं. परंतु लग्न तर करावंच लागतं. लग्नाविना जीवन सुखी होत नाही, लग्नाविना जीवन आनंदी होत नाही, लग्नाविना जीवन रंगमय होत नाही, छान होत नाही, सुंदर होत नाही. पण लग्न तर करावंच लागतं, संसारात गुंतावंच लागतं. समाजात राहण्यासाठी, समाजात टिकण्यासाठी आपल्या लग्न करावं लागतं. लग्न करणं भाग आहे. लग्नात गुंतणे आवश्यक आहे, विवाहात गुंतणे आवश्यक आहे. मग त्यामुळे लग्ना अगोदर जीवन आणि लग्नानंतर जीवन यात जरी फरक असला, काय जरी असलं तरी लग्नानंतर आपल्याला एक साथीदार सापडतो, एक साथीदार मिळतो, एक जोडीदार मिळतो. आपले दुःख, आपले सुख वाटून घेणारा, आपलं सांत्वन करणारा, आपल्यावर प्रेम करणारा, आपल्यावर भरोसा ठेवणारा, आपल्या विश्वास ठेवणारा, आपल्याशी बोलणारा, आपल्या सुख देणारा, मजा देणारा, आनंद देणारा एक जोडीदार आपल्याला मिळालेला असतो.
<clears throat> म्हणून लग्नानंतरचे जीवनसुद्धा आपल्याला आनंदमय करता येतं. लग्नानंतरच्या जीवनात ज्या असलेल्या कटकटी, किरकिरी, बाराभानगडी ही आपल्या दूर करता येतात. चांगल्या प्रेमाने, शुद्ध प्रेमाने, मनमोकळेपणाप्रमाणे, विश्वासाने, <clears throat> चांगल्या चांगल्या गोष्टींनी, कृतींनी, व्यवहारांनी, वागण्यांनी, बोलण्यांनी, सुंदर सुंदर बोलण्यांनी, गोड गोड चांगल्या चांगल्या बोलण्यांनी आपल्याला कटकटी, बाराभानगडी दूर करता येतात, नष्ट करता येतात. आणि लग्नानंतरचे जीवनसुद्धा आपल्याला चांगलं जगता येतं, आपल्या इच्छा आकांक्षा पूर्ण करता येतात. फक्त एवढंच की दोघांनी एकमेकावर विश्वास ठेवला पाहिजे, दोघांनी एकमेकावर प्रेम केलं पाहिजे, दोघांनी एकमेकाला समजून घेतलं पाहिजे, दोघांनी एकमेकाला सुख दुःख वाटून घेतले पाहिजे. दोघांनी एकमेकाला समजून सवरून घेतलं तर लग्नानंतर जीवनसुद्धा लग्ना अगोदरच्या जीवनाप्रमाणेच होईल, एक लहरीप्रमाणे होईल, एक सुंदर जीवन होईल, एक चांगले जीवन होईल, एक रममाण जीवन होईल. पण लग्नानंतर जीवन तुम्हाला कटकटीचे वाटणार नाही, कारण लग्नानंतर जीवनात ॲडजस्टमेंट पाहिजे, ॲडजस्टमेंट पाहिजे, प्रेम पाहिजे, सत्यता पाहिजे, एकता पाहिजे, सुंदरता पाहिजे, गोड गोड बोलणं पाहिजे, मुखी गोडी गोडवा पाहिजे, विचार चांगले पाहिजे, वागणे, बोलणे, राहणे, वर्तन करणे, व्यवहार करणे सर्व काही चांगले पाहिजे. यामुळे लग्नानंतरचे जीवनसुद्धा चांगलं होईल, सुंदर होईल, मजेदार होईल, रंगदार होईल, गमतीदार होईल, छान छान होईल, सुंदर होईल. म्हणून तुमच्या कष्टाने, मेहनतीने, श्रमाने, परिश्रमाने, प्रेमाने लग्नानंतरचे जीवनसुद्धा चांगलं करता येतं, भव्यदिव्य करता येतं, आनंदमय करता येतं, मजेदार करता येतं, छान सुंदर करता येतं. म्हणून लग्नानंतरच्या जीवनात तुम्हाला कटकटी वाटू नये, लग्नानंतर जीवनात तुम्हाला दुःख वाटू नये, पश्चाताप होऊ नये. लग्न केल्यानंतर तुम्हाला पश्चाताप होऊ नये, उगाच लग्न केलं, पहिले जीवन बरं होतं असं तुम्हाला वाटू नये. कारण लग्नानंतर तुम्हाला एक जोडीदार मिळाला असतो, तुम्हाला सुख देणारा, आनंद देणारा, तुमचे सुख दुःख वाटून घेणारा, तुम्हाला साथ देणारा, तुमचं जीवन रंगीन बनवणारा, तुमच्यावर प्रेम करणारा, विश्वास ठेवणारा एक जोडीदार मिळाला असतो. म्हणून लग्नानंतर जीवनसुद्धा आनंदमय होतं. आपल्या कर्तव्याने, आपल्या जबाबदारीने, आपल्या काम कष्टाने, चांगले वागल्याने, चांगले बोलल्याने, चांगले राहिल्याने लग्नानंतर जीवनसुद्धा आनंदमय, मजेदार होतं. म्हणून लग्नानंतर जीवन, लग्ना अगोदर जीवन हे दोन्ही आनंदमयच असतात, दोन्ही रंगमयच असतात, दोन्ही चांगलेच असतात, सुंदर असतात. म्हणून पश्चाताप करू नका. फक्त तुम्ही संसारात कटकट का होते, किरकिर का होते, हे आपल्या वागण्यानी बोलण्यानी होते. म्हणून आपल्या मुखी सुंदर बोलणं पाहिजे, गोडी पाहिजे, गोडवा पाहिजे, सुंदरता पाहिजे, विचार सुंदरता पाहिजे, चांगलं बोललं पाहिजे, चांगलं राहिलं पाहिजे, चांगले विचार ठेवले पाहिजे, एकमेकावर विश्वास ठेवला पाहिजे, एकमेकावर प्रेम केलं पाहिजे, एकमेकाला समजून घेतलं पाहिजे, स्वच्छता ठेवली पाहिजे, जीवन सुंदरता ठेवली पाहिजे. तरच लग्नानंतर जीवनसुद्धा आनंदी होईल, मजेदार होईल, सुंदर होईल, छान होईल. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.